कला रुखवताचं जे सामान द्यायचं असतं त्याच्यासाठी डेकोरेशनची तयारी कला करत असते. तिचं काम हे सुरूच असतं. तेव्हा ती मनात विचार करते की चांदेकरने मला जे चॅलेंज दिलेलं आहे ते काही झालं तरी मला पूर्ण करावे लागेल. इतक्यात अद्वैत तिच्या रूममध्ये येतो. त्याच्या पायाला काहीतरी लागतं आणि तो म्हणतो, ओरडतो, अगं हे सर्व काय केलं आहेस तू रूममध्ये? तेव्हा कला म्हणते की हा सर्व पसारा आहे, मी दिसत नाही का डेकोरेशनचं सामान बनवत आहे. अद्वैत म्हणतो, तू रूमची पूर्णपणे वाट लावलेली आहे. कला म्हणते, अरे हे बघ, एखादं नवीन छान काहीतरी घडणार असेल तर इतका पसारा तर चालतो ना. अरे गोंधळातूनच काहीतरी नवीन घडतंय हे लक्षात ठेव. कसं? अद्वैतला ओरडते. अद्वैत रागाने म्हणतो की रूममध्ये तू नुसता गोंधळ घालून ठेवला आहे, तो पुरेसा नाही का? शब्दांचा गोंधळ अजून तू घालू नकोस. हे बघ, असं का होत आहे तुला माहिती नाही. कला म्हणते की अरे असं म्हणजे कसं? अद्वैत म्हणतो, अगं असं म्हणजे हा सर्व पसारा कारण तू मोर नाही आहेस. जर तुला मोर म्हणता आलं असतं तर पिसाऱ्यासारखा पसारा. अगं तू तर खरी आहेस ना, म्हणून तुला पसारा नाही आहे, पिसारा नाही आहे पण पसारा आहे. जोरजोराने तो हसायला सुरुवात करतो आणि परत म्हणतो की हे बघ, एकतर तू खूप बोर केलेला आहे, आता मात्र इरिटेट करू नकोस. कला म्हणते की अरे तुला माहिती आहे का मी काय करते आहे? अरे मी सोहमच्या लग्नाचं रुखवत बनवत आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, आत्तापर्यंत मला माहिती होतं की हे सर्व सामान मुलींकडच्यांकडे असतं. त्यावरती कला म्हणते, अरे वा, तुला बरीच माहिती आहे. हे बघ, तुला म्हणून सांगते, मुलीकडील आणि मुलाकडील असं काही नसतं. शेवटी हौस महत्त्वाची असते, हौसेला काही मोल नसतं. आपण सगळेजण एकच कुटुंब आहोत ना, असू दे, मी सर्व करेल काहीतरी, रजनी मॅडमला नक्की आवडेल. अद्वैत म्हणतो, बरं बरं ठीक आहे, मला ब्रेकफास्टसाठी खाली जायचं आहे, खूप भूक लागलेली आहे. तेव्हा अद्वैत जायला निघतो. कला म्हणते, अरे चांदेकर थांब ना, मला थोडीशी मदत कर ना, ही बाहुली आहे ती चिकटच नाही आहे. अरे मला चिटकवण्यासाठी मदत कर ना, तू आत्तापर्यंत ही बाहुली घे, चिटकव, मी ते संपवते. असं म्हणून कला अद्वैतला तिच्या कामामध्ये मदत करण्यासाठी लावते. ते दोघंजण अगदी प्रेमाने ती बाहुली घेतात. तो अद्वैत गम घेतो आणि चिटकवण्यासाठी प्रयत्न करत असतो. ही बाहुली चिटकवत असताना चिटकवता चिटकवता बाहुली तर चिकटली जाते, परंतु यामध्ये.